भाषण कसे करावे या विषयाचं आपण मुद्द्यानुसार विश्लेषण करत आहोत. या अगोदर आपण बरेचसे मुद्दे पाहिलेले आहेत आणि त्याचे मुद्द्यानुसार विश्लेषण आपण केलेलो आहे. तर आपण याच्या पुढचे याच्या पुढचा मुद्दा म्हणजे प्रेरणा, अनुभव, निरिक्षण आणि परिक्षण या मुद्द्याद्वारे आपण भाषण कसे करावे याचे विश्लेषण आपण करणार आहोत. तर पहिला आहे आपली प्रेरणा. भाषण करण्यासाठी प्रेरणा आवश्यक आहे. प्रेरणा मिळाली पाहिजे, कारण प्रेरणा नाही मिळाली तर भाषण उत्कृष्ट होणार नाही. पण कोणा कोणाची ना कोणाची तरी त्यास प्रेरणा मिळाली पाहिजे. म्हणून तुम्ही जेव्हा नवीन सुरुवात करता भाषण करण्याचा, जेव्हा तुम्ही प्रयत्न करता किंवा त्या मार्गाकडे वाटचाल करता, तेव्हा तुम्हाला कोणा ना कोणाची प्रेरणा मिळणे आवश्यक असते. कारण भाषण करण्यासाठी हे फार महत्त्वाचं असतं. म्हणून कोणा ना कोणाची तरी तुम्ही प्रेरणा घ्या. भाषणाची पुस्तकं वाचा, त्यातून सुद्धा तुम्हाला प्रेरणा मिळेल. कारण जर तुम्हाला दुसऱ्यांची प्रे प्रेरणा भेटली किंवा दुसऱ्याकडून प्रेरणा मिळाली तर तुम्ही उत्कृष्टपणे चांगल्या रीतीने भाषण करसाल. कारण भाषण सहजासहजी करता येत नसतं. काही अभ्यास न करता, काही न करता सरळ सरळ एकदमच बोलणं शक्य नसतं. कोणाची ना कोणाची तरी प्रेरणा घ्यावी लागते. त्यासाठी तुम्ही भाषणाकडे वाटचाल करत असताना तुम्ही भाषण कौशल्य आत्मसात कर करण्यासाठी व्याख्यान क्लास लावा, नसता एखादी काही भाषणाची पुस्तकं वाचा. असे बरेच वक्ते आहेत, प्रभावी चांगले वक्ते आहेत, उत्कृष्ट बोलणारे, मार्गदर्शन करणारे, आपल्याला योग्य दिशा व मार्ग दाखवणारे असे भरपूर वक्ते आहेत, प्रभाव वक्ते आहेत. त्यांचं मार्गदर्शन घ्या, त्यांची प्रेरणा घ्या, त्यांची भाषणं ऐका, वाटल्यास त्यांची पुस्तकं वाचा, वाटल्यास त्यांची त्यांचं व्याख्यान ऐका.
त्यांचे जर तुम्ही व्याख्यान ऐकलं, त्यांचे जर तुम्ही भाषणं ऐकली, मोठ्या विद्वानाची, मोठ्या चांगल्या प्रभावी वक्त्यांची तुम्ही जर भाषणे ऐकली तर तुम्हाला चांगली प्रेरणा मिळेल, तुमच्या मनाची जागृती होईल, तुमच्या मनाचा बुद्धीचा विकास होईल, तुमच्या धैर्य येईल, धाडस येईल आणि तुमच्या मनाची चेतनासुद्धा वाढेल, तुम्हाला प्रोत्साहन मिळेल. म्हणून तुम्ही अशा मोठ्या विद्वानाची, अशा मोठ्या महान लोकांची, तज्ज्ञ लोकांची भाषणे ऐका, त्यांचे व्याख्यान ऐका आणि वेगळ्या भाषणाची पुस्तकेसुद्धा वाचा. वाचन करा. वाचन करणे आवश्यक असते. भाषणासाठी वाचन करणे आवश्यक असते. आपल्याला काही ना काहीतरी माहिती पाहिजे, आपल्याला काही ना काहीतरी ज्ञान पाहिजे. म्हणून पुस्तके वाचा, मोठमोठ्या विद्वानाची, मोठमोठ्या महान वक्त्यांची भाषणे ऐका, त्यांचं व्याख्यान ऐका, तर त्यांच्याकडून तुम्हाला प्रेरणा मिळेल. पुस्तकातून सुद्धा तुम्हाला प्रेरणा मिळेल आणि ते तुमच्या भाषणासाठी चांगला प्रभाव वक्ता बनण्यासाठी तुम्हाला ते कामा येईल. म्हणून कोणा ना कोणाची तरी तुम्ही प्रेरणा घ्या आणि तुमचं भाषण उत्कृष्ट बनवा, चांगलं बनवा. आता याच्या पुढचा मुद्दा आहे आपला अनुभव. भाषण करण्यासाठी अनुभव न घेता एकदम सरळ स्टेजवर जाऊन बोलणं हे कठीण आहे, खूप कठीण असतं. कारण स्टेजवर जाऊन बोलणं म्हणजे काय गप्पा मारणे नव्हे या काही वगैरे बोलणे नव्हे, कारण व्यवस्थित पद्धतशीर मांडणी करता आली पाहिजे. हजारो लाखो लोकांसमोर व्यवस्थितपणे बोलता आलं पाहिजे, पद्धतशीरपणे बोलता आलं पाहिजे. यासाठी तुम्हाला अनुभवाची गरज असते आणि कुठं ना कुठं तरी हा अनुभव तुम्हाला घ्यावा लागतो. समजा तुम्ही साधे माणसं आहात आणि तुम्हाला बोलायची खूप इच्छा आहे, भाषण करण्याची खूप इच्छा आहे आणि तुम्ही आजपासून निश्चय केला की मी आता यापुढे भाषण शिकणारच, मला हे बोलता आलं पाहिजे, मी स्टेजवर जाऊन बोलणारच.
असं म्हटलं आणि लगेच स्टेजवर गेला आणि बोलसाल का? नाही. समजा तुम्ही आजच निश्चय केला आणि चला चला मी जाऊन डायरेक्ट स्टेजवर जाऊन बोलतो असं जर म्हटलं तर तुम्हाला बोलता येईल का? येणार नाही. त्यासाठी तुम्हाला आधी कुठंतरी तुम्हाला बोलण्याचं धाडस निर्माण करावं लागेल, बोलावं लागेल, तेव्हा तुम्हाला चांगलं बोलता येईल, थोडंफार बोलता येईल. म्हणजे आधी सुरुवात करावी लागेल आपल्या घरापासून, आपल्या घरातल्या मंडळीसमोर, आपल्या घरातल्या लेकरा बाळासमोर प्रथम तुम्हाला बोलावं लागेल, या आपल्या मित्रांसमोर कुठेही एका ठिकाणी तुम्हाला ती सुरुवात करावं लागेल, त्याचा अनुभव घ्यावा लागेल. एका एखाद्या छोट्या कार्यक्रमात तुम्हाला तिथून सुरुवात करावी लागेल. प्रथम तुमच्यापासून सुरुवात करावी लागेल. म्हणून सुरुवात करत करत तुमच्या घरातून आधी घरी सुरुवात केली, नंतर मग थोडं थोडं तुम्हाला धाडस आलं, थोडं बोलता आलं, नंतर तुम्ही तुमच्या एखाद्या दहा बारा मित्रासमोर बोलला, तुम्हाला चांगलंच थोडं समजलं, नंतर तुम्ही अनोळखी माणसासमोर बोलले, नंतर तुम्हाला चांगलं धाडस येईल आणि मग तुम्हाला हा चांगला अनुभव, आलेला अनुभव तुम्हाला चांगला फायद्याचा होईल आणि मग तुम्ही स्टेजवर चांगल्या रीतीने बोलसाल. स्टेजवर बोलण्यासाठी सर्व प्रकारची तयारी पाहिजे, वाचन भरपूर पाहिजे, बोलता आलं पाहिजे, काय बोलावं हे कळलं पाहिजे, कसं बोलावं हे सुद्धा कळलं पाहिजे, बोलताना काय करावं हे सुद्धा कळलं पाहिजे, सगळ्या गोष्टीची जाण पाहिजे. यासाठी अनुभव पाहिजे, यासाठी अनुभव पाहिजे, कोणाचं तरी मार्गदर्शन पाहिजे, कोणाची तरी प्रेरणा पाहिजे. म्हणून तुम्हाला अनुभव घेता आला पाहिजे. अनुभव घेण्यासाठी तुम्ही आधी तुमच्या घरापासून सुरुवात करा, तुमच्या मित्रापासून सुरुवात करा आणि नंतर मग एखाद्या छोट्या मोठ्या कार्यक्रमात कुठेही बोलण्याचा सराव करा आणि मग तिथून तुमच्या बोलण्याचा सराव झाला, तुम्हाला चांगला अनुभव आला, तुम्हाला चांगलं ज्ञान प्राप्त झालं तर तुम्ही आणि तुम्हाला व्यवस्थित पद्धतशीरपणे तुम्हाला खात्री पटली की मी आता हे बोलू शकतो, मी चांगल्या रीतीने बोलू शकतो आणि सर्व लोकांना, तुमचं, तुमच्या मित्रांना, तुमच्या घर घरच्या मंडळींना, तुमच्या घरच्या लेकरा बाळांना, तुमच्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना किंवा तुमच्या मित्रांना किंवा काही अनोळखी लोकांना तुमचं भाषण जर चांगलं वाटलं तुम्हाला जर ते चांगलं म्हटलं आणि तुम्हाला स्वतःला जर विश्वास असला की मी चांगलं बोलू शकतो तेव्हा, आणि तुम्हाला तुमच्या धाडस आलं बोलण्याचं, सगळ्या गोष्टीचं तुम्हाला ज्ञान प्राप्त झालं, सगळ्या गोष्टी तुम्हाला माहीत झाल्या, तेव्हा तुम्ही स्टेजवर चांगल्या रीतीने बोलू शकता आणि चांगल्या रीतीने आपलं मत मांडू शकता. प्रत्येकाच्या मनात विचारांचं वादळ असतं, प्रत्येकाच्या मनात विचार असतात, त्याचा वापर योग्य करावा लागतो, त्याची मांडणी पद्धतशीरपणे करावी लागते. अशा प्रकारे बोलण्यासाठी अनुभव असणे सुद्धा आवश्यक असते. म्हणून तुम्ही अनुभव घ्या आणि तुमच्यापासूनच अनुभवाची सुरुवात करा. अशा प्रकारे याचा नंतरचा पुढचा मुद्दा आहे आपला निरीक्षण. भाषण करण्यासाठी निरीक्षण करावं लागतं. निरीक्षण कशाचं? तर आपल्या स्वतःचं. आपण कसं बोलतो, आपल्यात काय कमी आहे, आपण चांगलं बोलू शकेल का, आपण कुठं कमी पडतो, आपल्यात काय कमतरता आहे, या सर्व बाबीचं निरीक्षण करा. आधी स्वतःचं निरीक्षण करा आणि त्याच्यानंतर दुसऱ्याचं निरीक्षण करा. बोलणाऱ्या, चांगलं बोलणाऱ्या, उत्कृष्ट बोलणाऱ्या, महान मोठ्या व्यक्तींचं निरीक्षण करा. महान व्यक्तींचं निरीक्षण करा. ते कसं बोलतात, ते हावभाव कसे करतात, या सर्व गोष्टीचं, त्यांच्या वैशिष्ट्यांचं, त्यांच्या चांगुलपणाचं तुम्ही निरीक्षण करा. म्हणजे तुम्हाला सुद्धा चांगलं बोलता येईल आणि परखडपणे, स्पष्टपणे, निर्भीडपणे, आत्मविश्वासाने तुम्हाला बोलता येईल. म्हणून तुम्ही निरीक्षण करा. आधी तुमच्या स्वतःचं निरीक्षण करा, नंतर दुसऱ्यांचं निरीक्षण करा. चांगल्या चांगल्या महान वक्त्यांचं निरीक्षण करा आणि तसेच इतर परिस्थिती परिस्थितीचे स्थितीचे सुद्धा निरीक्षण करा. कारण निरीक्षणातूनच तुम्हाला चांगलं काही साध्य होईल. म्हणून निरीक्षण आवश्यक आहे. भाषणासाठी, भाषण चांगलं होणे करण्यासाठी निरीक्षणाची गरज आहे. आता याच्यानंतर आपला पुढचा शेवटचा मुद्दा परीक्षण. तर निरीक्षण आणि परीक्षण. निरीक्षण म्हणजे आपल्या स्वतः आपण कसं बोलतो, काय बोलतो, काय कमतरता आहे, चांगलं बोलल की नाही, आपल्याला लोक हसतील का, आपल्यात काय कमी आहे, आपल्या स्वतःला आत्मविश्वास आहे का, या गोष्टीचं सर्व निरीक्षण म्हणजे हे झालं निरीक्षण. परीक्षण म्हणजे स्वतःची एक परीक्षा घ्यायची. स्वतःची काय घ्यायची? एक परीक्षा. कोणासमोरही घ्या, परीक्षण करा. तुम्हाला बोलता येईल का? वाटल्यास स्वतः तुम्ही स्वतः बोला, स्वतःच बोला. आणि त्यात तुम्ही स्वतःच्या मनामध्ये, स्वतःच्या मनाला वाटलं मी चांगला बोलायलो, मी व्यवस्थित बोलायलो, म्हणून स्वतःच आधी मनाला प्रश्न विचारा तुमच्या, मी चांगला बोलतो का? तुम्हाला स्वतःला खात्री पटली, विश्वास आला, तुमचं परीक्षण खरे ठरलं, परीक्षेमध्ये यशस्वी ठरले, तर तुमचं परीक्षण चांगलं झालं, व्यवस्थित झालं. म्हणून परीक्षणसुद्धा करा, स्वतःचं परीक्षण करा. स्वतःचं सुद्धा तुम्ही परीक्षण करणं आवश्यक असतं. आणि स्वतःचं परीक्षण केलं तर तुम्हाला आत्मविश्वास चांगला येईल आणि तुम्हाला खात्री होईल की मी चांगला बोलू शकतो. म्हणून आधी स्वतःचं तुम्ही नीट परीक्षण करा. तसेच इतर परिस्थितीचे, स्थितीचे सुद्धा निरीक्षण करा आणि सर्व गोष्टीचे निरीक्षण करूनच तुम्ही स्टेजवर जाऊन बोला. इतर बाबीचे, इतर सर्व गोष्टीचे तुम्ही परीक्षण करा. अशा प्रकारे आपण भाषण कसे करावे याचे आपण प्रेरणा, अनुभव, निरीक्षण आणि परीक्षण हे मुद्दे पाहिले आणि या मुद्द्यानुसार आपण विश्लेषण केलेलं आहे. आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी काही मुद्दे पाहणार आहोत आणि त्यानुसार भाषण कसे करावे याचे विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.